सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे येवला. आवक चार हजार क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार नऊशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार सातशे रुपये. पुढची बाजार समिती आहे येवला आंदरसूल. आवक दोन हजार पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार एकशे अडोतीस रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार आठशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे नाशिक. आवक एक हजार नऊशे बेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सातशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार नऊशे एकावन्न रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव. आवक नऊ हजार आठशे अठ्ठेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर आठशे रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार दोनशे बावन्न रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार नऊशे एकावन्न रुपये. पुढची बाजार समिती आहे विंचूर. आवक सहा हजार पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार एकशे एक्क्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार नऊशे पन्नास रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा, आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.